नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत मल्हारी सप्तशतीबद्दल. 13 डिसेंबरपासून ते 18 डिसेंबरपर्यंत होणारी खंडोबा षडरात्र हा उत्सव आपण या जेजुरी गडावर साजरा करत असतो. तसेच पूर्ण महाराष्ट्रात तसेच जिथे जिथे कुलदैवत खंडोबा महाराज यांचे स्थान आहे तिथे हा खंडोबा षडरात्र उत्सव साजरा केला जातो. तर मित्रांनो, आपण त्याआधी मल्हारी सप्तशतीबद्दल जाणून घेणार आहोत. मल्हारी मार्तंड षडरात्री 13 ते 18 डिसेंबर 2023 निमित्ताने आवर्जून सगळ्यांनी मल्हारी सप्तशती ग्रंथ हा वाचावा. ज्या घरात मुलांचे व वडिलांचे पटत नाही, वादावाद होते, त्या घरात प्रामुख्याने पुरुषांनी श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ दर रविवारी करावा. मुलाचे वडिलांचे संबंध सुधारतात. परमपूज्य गुरुमाऊली यांनी सांगितलेला हा संदेश आहे. ज्या सेवेकऱ्यांच्या घरात किमान दर रविवारी श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण होते, तिथे त्या घरात केल्या जाणाऱ्या इतर सर्व म्हणजे उदाहरणार्थ नित्यसेवा, दुर्गा सप्तशती पाठ, वाचन व श्रीयंत्रावरील सेवा अशा अनेक सेवा लवकर फलद्रूप होतात. कारण मल्हारी मार्तंड हा 64 प्रकारच्या दुष्ट, अघोरी व सर्व बाधा शक्तींचा नाश करणारा आहे. ऋषीमुनींच्या यज्ञयागमध्ये विघ्न आणणाऱ्या राक्षसांना त्याने अवतार घेऊन मारले आहे. श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा ते खंडोबाच्या मंदिरातच आले होते. मल्हारी सप्तशती हा ग्रंथ ब्रह्मांड पुराणातील क्षेत्रखंडातून संशोधन करून आपल्या हाती आलेला आहे. आपल्या पूर्वाचार्यांनी प्रत्येक कुळाच्या संरक्षणासाठी उत्कर्षाची व विकासाची जबाबदारी कुलदेवता व कुलदैवतवर सोपवलेली आहे. त्यासाठी वर्षभरात त्यांच्या सेवेसाठी कुळधर्म कुळाचार नेमून दिलेले आहेत. हेच कार्य श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी नाशिक येथे 50 वर्षापासून अविरत होत आहे. आपल्या जीवनातील या देवदेवतांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यांच्या सेवा उपासना पद्धती सर्वसामान्यापर्यंत पोहोचवणे अमोल कार्य श्री गुरुपरंपरेतील सद्गुरू परमपूज्य पिठले महाराज व सद्गुरू परमपूज्य मोरेदादा यांनी केले. तसेच ही सेवा सर्वांना करता यावी या उदात्त हेतून या ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आलेले आहे. महाराष्ट्रात सामान्य मराठी मंडळी येळकोट येळकोट जय मल्हार असा जय जयकार करतात. 6 कोटी भक्त असलेल्या देवा तुला नमस्कार असो असा येळकोट कन्नड या शब्दाचा अर्थ आहे. मार्गशीर्ष मिती शुद्ध 1 पासून 6 पर्यंत षडरात्र म्हणजेच नवरात्र हा देव देव दीपावलीचा उत्सव असतो.
या काळात खंडेराव महाराज विश्रांती घेत असतात. देवीसारखे घट बसवले जातात. देवाऱ्यातील त्यांच्या टाकास अभिषेक करून नागवेलीच्या पानावर बाजूला ठेवून नंदादीप अखंड तेवत ठेवतात. कुटुंब प्रमुख 5 दिवस उपवास करतात. मल्हारी सप्तशतीचे पारायण करतात. हे 6 दिवसांचे नवरात्र चंपाषष्ठी कुलधर्म करून पूर्ण होते. दररोज त्यांना भरपूर भंडारा म्हणजेच हळद आवडते, म्हणून भंडारा वाहतात. हा कुळधर्म पौष, माघ, चैत्र व श्रावण महिन्यातील पौर्णिमेला सुद्धा केला जातो. बाजरीची भाकरी, नवा वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य बनवितात. याशिवाय पुरणपोळी सुद्धा करतात. भगवान शंकरांनी जनसामान्याच्या कल्याणासाठी धारण केलेला श्री खंडेराव या अवताराची सेवा करून त्याची कृपा संपादन करण्यास या ग्रंथाचे वाचन करावे. प्रत्येक कुटुंब प्रमुखाने नित्यसेवेत रोज एक अध्याय, 2 अध्याय अथवा दर रविवारी एक पारायण व रविवारी उपवास केल्यास कुलदेवतांची कृपा नक्कीच लाभते. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.